झाडाला पाय बांधायचे आणि वरून खाली मानावर सोडायचं. तर मानाचा आज बी माझ्या ह्या सगळ्या बाजूचा फोटो जर काढला, कुठल्याही दवाखान्यात काढा, माझ्याकडे पैसे नाही दवाखान्यात जायला. साहेब बघा हे जरा डोळे तुम्ही थोडे बघा, माझा किती मार लागलेला त्यावेळेस. आणि
मधुदीप हॉटेलची देखील चौकशी झाली पाहिजे, सगळे सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणी आले पाहिजेत आणि आता मुकादमाशी कसे वागतायत हे ते तुम्हाला सांगतील. बोला.
मी मधुकर राठोड गावंदारा, धारूर तालुक्यात राहतो. तर माझ्या भावाने तिथं करार केलता. करार करून त्याची टोळी पळून गेल्यामुळे त्याच्याकडे थकीत रक्कम राहिली. थकीत रक्कम राहिल्याच्या नंतर त्यांनी माझ्या भावावर त्यांनी हे केलं, गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाला म्हणून त्यांनी संध्याकाळी रात्रीचे तीन वाजता माझ्या घरी आले. माझ्या घरी आले तर माझं मी शेतात राहतो. शेतात राहिल्यामुळे यांच्या तीन गाड्या आल्या कारखान्याच्या. तीन गाड्यामध्ये तीन पोलीस होते आणि बाकी एक दहा बारा जण लोक सगळे पैलवान होते. तर त्यांनी असा दरोडा टाकला माझ्यावर की बघायचंच काम नाही. माझी खाली गावापासून एक किलोमीटरवर मी राहतो. तर त्या ठिकाणी त्यांनी माझ्यावर प्रेशर आणून, माझ्या भावावर प्रेशर आणून, माझा भाऊ त्यावेळेस घरात पण नव्हता, पण माझ्या महिलाशी घरी हुदत घालून परत तिकडे खासदार साहेबाला फोन करून की पी I Atole साहेबाला फोन केला की माझे लोक तिथं मारले, आता माझं एकच घर आहे आणि माझे लोक काय पोलिसाला मारणार आहेत. त्यानंतर त्यांनी नंतरच्या आणखी त्या चक्करला हे झालं म्हणून दुसऱ्या चक्करला आले. मग माझ्या भावाला त्यांनी ओपळी स्टँडहून ते वडवणी पोलीस स्टेशनमध्ये हे करून त्यांनी फलटणला घेऊन गेले. फलटणला नेल्यानंतर त्यांनी चारशे गुन्ह्यामध्ये आम्हाला कोर्टानं जामीन दिली. तर जून एक तारखे ते पंधरा जून दोन हजार चोवीसचा हा मॅटर आहे. तर मी नातेवाईक म्हणून माझ्या एका गावामध्ये मुकदम चांगला आहे भगवान घुले म्हणून, हा माणूस म्हणला मधुभाऊ तुम्ही आमच्यासोबत या पाहिजे, तुम्ही नातेवाईक आहेत. मी म्हणलं त्यांना मी काही येऊ शकत नाही, पण तुम्ही म्हणलं तर मी येतो. तर मी गेल्याच्या नंतर आम्ही व्यवहार मिटविण्यासाठी तिथं गेलो. व्यवहार मिटविण्यासाठी गेलो तर आमच्या गावातले मध्यस्थी म्हणले तुम्ही थोडं कारखान्याचं काम आहे, तुम्ही आम्ही बोलवल्यानंतर या, तुम्ही थोडं साईडला थांबा. तर बसस्टँडवर मी एटीएम मध्ये पैसे काढलेत फलटणमध्ये, आणि फलटणमध्ये बसस्टँडवर पैसे काढून मी मार्केट आपलं भाजीपाला मंडी जी असते त्या भंजी भाजीपंडीमध्ये मी आराम करीत होतो. तर मला एक पोलीस स्टेशनहून लँडलाईनहून फोन आला. तर माझ्यावर गुन्हाच नाही तर लँडलाईनहून माझा नंबर कसं काय पोलिसांनी हे केला. सर्च केल्यानंतर माझं लोकेशन तिथं दिसलं. तर दोन गाड्या स्कॉर्पिओ फुल भरून आल्या पैलवानाच्या, आणि कारखान्याचा जो कर्मचारी आहे पुजारी नावाचा, हा हा सगळ्यात मुकादमाली किडनॅप करायचा आणि तिथं नेऊन हानमार करून कारखान्याचे पैसे तर याजासकट वसूल करून स्वतः खिशामध्ये कसे पैसे येतील हा काम तो करीत होता. तर माझ्या भावाची रक्कम भरण्यासाठी तर माझे काही एक नातेवाईकाचे वाहनं त्याच कारखान्याला चालू होते, तर रक्कम त्यांच्याच कारखान्यात जमा होती. एक आठ लाखाचा व्यवहार होता.
तर तिकून शरद चौगुले म्हणून एक कार कर्नाटकमध्ये कारखाना आहे, यादवाड आयशीपील कारखाना. तर शरद चौगुले त्यांना वारंवार फोन करायचे की तुम्ही त्या मधुकर राठोडला त्रास देऊ नका, तुमचा काय व्यवहार असेल मी एका मिनिटात सॉल्व्ह करतो, मी कारखान्याहून निघालोय कर्नाटकमधून, तर मला येऊपर्यंत थांबा, तुम्ही त्याला कशाला त्रास देता. तर ह्याने मला त्याला फोन करायला लावायचं आणि ह्याने मला मारायचं, झाडाला पाय बांधायचे आणि वरून खाली मानावर सोडायचं. तर मानाचा आज बी माझ्या ह्या सगळ्या बाजूचा फोटो जर काढला, कुठल्याही दवाखान्यात काढा, माझ्याकडे पैसे नाही दवाखान्यात जायला, हा पूर्ण माझा शरीर खिळखिळा केलेला आहे त्यांनी. आज बी जरी दवाखान्यात गेलो तरी सगळे डॉक्टर सांगतील काय प्रकार आहे ती. म्हणजे दोन हजार दहा दोन हजार चोवीस दहा तारखेला जून महिन्यामध्ये घटना घडलेली, आज बी माझा आजार बरा झालेला नाही. ह्या कारखान्याच्या पुजारी साहेबांना सगळं माझं वाटोळं केलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही व्यवहार मिटवण्यासाठी कारखान्याचे शरद चौगुले कर्नाटकमधून कारखान्यावर येऊपर्यंत त्यांना दम निघाला नाही. मला तिथून भाजी मंडीतून ताब्यात घेऊन विमानतळावर नेऊन मला मारहाण भरपूर केली त्यांनी. आणि त्याच्यानंतर मला माझ्या नातेवाईकाला फोन लावायला लावायचा, वरून मार चालू. माझ्या भाच्याचा नंबर आज बी तिथून डॅली करा, त्याच्यावर काय रेकॉर्डिंग निघते ती बघा, माझ्या ड्रायव्हरला बघा, माझ्या बहिणीला बघा, माझ्या घरच्याली बघा, ते सगळं त्या पोलीस स्टेशनला निघल तिथून. मग माझ्यावर गुन्हा दाखल नाही तर मग पोलीस स्टेशननी माझा नंबर कसं काय लँडलाईनहून माझं लोकेशन काढलं? आज कित्येक गुन्हे लोकांवरती तेल नाही लवकर काढीत नाही, आणि माझं त्यांनी ते इथं लोकेशन काढलं, त्यांनी मला ताब्यात घेतलं, विमानतळावर नेऊन हानमार करून संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान मला पोलीस स्टेशनमध्ये आणलं, फलटण पोलीस स्टेशनला. एक पाटील अधिकारी नावाचा तिथं एक पी आय काय पी आय कोण होतं ते मला काय एवढं माहीत नव्हतं. पण त्याच्यानंतर दोन लोक दुसरे उभा करून म्हणले तुझ्यावर हे गुन्हा दाखल करणार आहेत, लवकर तरतूद कर सकाळपर्यंत, नाहीतर तुझ्यावर उद्याच्याला हे इनायभंगाचा गुन्हा शंभर टक्के होणार. आता माझा तिथं करार नाही, माझ्याकडे त्या कारखान्याचे पैसे नाही, मी मिटवाय गेलेलो माणूस, जामीन गेलेला माणूस गेला की त्यांनी बडवायला चालू करते. आता तिथून मी नंतर मला नेलं कुठं, निसर्ग धाबा, धनंजय गोविंदराव साळुंके पाटलांचा हॉटेल आहे तिथं निसर्ग, एक दोन चार किलोमीटरवर पुढे गेलं की एक उजव्या साईडला हॉटेल आहे, त्या हॉटेलवर मला रातभर ठेवलं त्यांनी, एक पाच पैलवान ठेवले माझ्यापाशी. आणि तिथं मी दिवस निघेपर्यंत उद्या दहा वाजेपर्यंत पैसे नाही आले तर तुझ्यावर इनाय भंगाचा गुन्हा शंभर टक्के दाखल होणार. आणि आता हे जे आमचे मुंडे डॉक्टर गेलेत, हे कारणास्तव हे जे गेलेत हे आत्महत्या नसून हे घातपात शंभर टक्के असणार. कारण का की मला माहिती, मी मार सहन केलाय, मी त्याच्यातून वाचलोय. काय मला मला माझ्या जीवाला मार काय झाला असेल ती माझी मला माहिती. मी त्यांच्या विनंती केली की माझे लेकरं फार लहान आहेत, माझा जीव जाऊपर्यंत तुम्ही मारू नका. अहो मला एक पंधरा मिनिट मला काही कळालं नाही एवढं मारलं त्यांनी आजपर्यंत. हे मला मार दिलेला त्यावेळेसचा फोटो आहे माझ्याकडं.
हे बघा साहेब, बघा हे जरा डोळे तुम्ही थोडे बघा, माझा किती मार लागलेला त्यावेळेस. आणि हा पाठीचा जर आज कणा तुम्ही आज बी फोटो काढला कुठल्याही दवाखान्यात तर मला शंभर टक्के आज त्याची आणखी जखम नीट दुरुस्त दुरुस्त झालेली नाही. आणि दवाखान्यात जायला माझ्याकडे तर काय पैसा बी राहिलेला नाही. ह्यांनी उद्ध्वस्त केलंय. पुजारी साहेबांनी आठ लाख याजानं घेऊन परत माझ्याकडून पाच लाख रुपये उकळायचं काम ह्यांनी केलंय पुजारी साहेबांनी. जर खरा निर्णय घ्यायचा असेल डॉक्टर साहेबांचा, उद्या संपदा डॉक्टर ही आमची बहीण वारली, ह्याचा जर खरा शोध घ्यायचा असेल तर पहिलं पुजारी जो अधिकारिक नाही कारखान्याचा त्याला ताब्यात घ्या तुम्ही, सगळं बॅकग्राऊंड त्या कारखान्याचं सगळं उघडं पडल. आणि काल जे मुख्यमंत्री साहेब आले ना तिथं त्या उद्घाटनाला आले नाही, ते फलटण कारखान्या ते स्वराज कारखान्याचं जो वसुली केंद्राचं उद्घाटन करण्यासाठी आलेले ते. एवढं बोलतो मी आणि एवढं बोललोय तर मला आणखी त्यांच्या धमकीचे फोन येणार शंभर टक्के. माझ्या जीवाला त्यांच्यापासून शंभर टक्के धोका आहे, मी आज तुम्हाला मीडियासमोर सांगतो.
म्हणजे देवाभाऊ, तुम्ही जर ह्या राठोडांचं ऐकलं तर तुम्ही ज्याच्या ज्याला उडान द्यायचं म्हणताय तुम्ही उडान द्या आणि अशा हजारो लोकांचे बळी घ्या. काय चाललंय महाराष्ट्रात? कायद्याचं राज्य राहिलंय का नाही? तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही गृहमंत्री असताना हे तुमचे वळू हे जर अशा पद्धतीनं लोकांच्यावर अन्याय करणार असतील, ज्याचा कारखान्याशी संबंध नाही, त्या जामीनदाराला उलट टांगून मारताय. अरे त्या संतोष देशमुखांच्या प्रकरणातल्या आरोपीला कधी उलट टांगून मारलेला आम्ही बघितलं नाही. एखाद्या बलात्कारातल्या आरोपीला आम्ही उलट टांगून मारताना कधी बघितलं नाही. आणि तुम्ही कारखान्याचा जामीनदार, पैसे पण त्यांनी घेतले नाही, त्याला उलट टांगून मारताय. मला जवळपास वीस एकवीस मुकदमाचे कालपासून फोन आलेत आणि काही तर रडतायत अक्षरशः, तिकडनं रडतायत की आम्हाला तिथं कारखान्यात त्या कशा पद्धतीनं टॉर्चर केलं जातं. आणि जे वसुली केंद्र आहे, तुमचं पोलीस स्टेशन नाही राहिलं, फलटण ग्रामीणचं पोलीस स्टेशन हे वसुली केंद्र आहे स्वराज्य कारखान्याचं. तिथं पाच पाच सहा सहा गुन्हे दाखल होत आहेत, एकाच माणसावर एवढे गुन्हे दाखल होत आहेत. कधीतरी ऑडिट करा ना त्याचं. हे करणार आहेत का नाही तुम्ही? आणि संपदाच्या हत्या का आत्महत्या हे महाराष्ट्राला दाखवण्याची जबाबदारी तुमची आहे. आम्हाला दुःख वाटतंय आणि खेदाने सांगावं लागतंय, काल तुम्ही त्याला क्लीन चिट द्यायची एवढी घाई, राज्याच्या गृहमंत्र्यांनी क्लीन चिट द्यावी. देवा भाऊ, एवढं काय राजकारणासाठी पडलंय? तुमच्याकडे महाराष्ट्राचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, पण हे सत्तेच्या मस्तावर वळू जे तुम्ही पाळलेत ना, हे ज्या पद्धतीनं लोकाला चिरडतायत ना, याची हाय देवा भाऊ तुम्हाला लागेल. तुमचं नाव खराब होतंय. महाराष्ट्राची जनता ह्यांचा अन्याय अत्याचार हे तुमच्या बळावर करतायत, हे त्या ठिकाणी वरडून आणि बिंबीच्या देठापासून तळतळून सांगते देवा भाऊ, हा गोरगरिबाचा तळतळाट चांगला नाही. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज, मधुदीप हे हॉटेल कसं काय योगायोग होतो? सगळं रणजित भोसले, रणजित निंबाळकरांच्या भोवतालचेच लोक कसे संपदाच्या आजूबाजूला आहेत.